काय
त्यांच्या कृपाशीर्वादानं तर आम्ही राजे झालेलो आहोत.
होच की. अरे दुर्योधना,
हो.
रा म्हणजे प्रजेला टीव्ही तर राजाला टीव्ही.
हा हराम बरोबर काय म्हणाला? प्रजेल
प्रजेला टीव्ही तर राजाला पण टीव्ही म्हण की, का प्रजेला टीव्ही राजाला टीव्ही?
अरे बसतंय रे बोलण्यात,
अरे बोलता येत नाही तर तोंड ताब्यात ठेवून बोलावा.
कळलं का?
हा कसं काय मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं? आपल्या राज्यामध्ये कोणालाही कशाची कमतरता पडू द्यायची नाही.
कोणालाच नाही महाराज काय कमी, कोणालाच काय कमी.
असं तुमचा तरी कुठे वेळेवरती पगार आहे, तुम्हाला पण सर्व काही मिळत असतंय.
हो, काम कुठं आहे तेव्हा
मग तरी तुम्ही काहीतरी इथे गडबड करत आहात.
कशाची
पहाऱ्यावरती पहारा व्यवस्थित ठेवत नाही.
पारागावची ठेवत नाही.
हो
कसं ठेवायचं सांगा बरं मला.
म्हणजे मला शिपाई बनव आणि तू राजा बन.
आम्हाला सांगितल्याशिवाय कसं माहित पडायचं?
पाहिलं तुझा जोडीदार कसा हुशार आहे.
आहे हुशार तो.
हा
हो.
असं बोलतात.
ए अरे गप केता.
अजून काय म्हणाला तो?
तो काय म्हणतोय बघा, महाराजांच्या डोक्याला तेल आहे का?
काय म्हणाला? अरे आमच्या डोक्याला तेल नाही, तुला काय करायचंय?
तुला काय करायचं? मला डोक्यात तेल असू नाही तर नसू, तुला काय करायचं?
का
आमच्या डोक्याला तेल आम्ही लावत नाही.
महाराज काय तेल लावतील का?
मग काय लावते?
अरे डांबर लावतील.
हेंगा.
काय म्हणाला? डांबर लावतो.
अरे ती काय डांबार लावायला का ती काय मैल बोलावी?
त्याचं वेगळं की तुझं वेगळं, हे शब्द वापरतोयस काय?
हा
हो महाराज, त्याला एखादी गोष्ट सांगायला हवं. गोष्ट गोष्ट सांगत लय काय
असं येतं काय? कथानक कथानक बोल,
खतरनाक सांगायला हवा.
कथानक सांग येत असेल
खाता नको, गोष्ट सांगाई, गोष्ट सांगाई
तर गोष्ट सांग, पण पब्लिकला समजली पाहिजे अशी गोष्ट सांग.
सांगतो की
सिंहासन लावलं काय?
हे सर
गेलं चोरीला.
शासनाला तर माझंच काढून द्यावं लागेल तुम्हाला.
नाही इथं.
तुम्ही बसा हो. बोला बोला
हा
आज पुढे आहे का बघा.
हा
बोला बोला, तुम्ही बोलत राहा, ते बाकीचं नंतर पाहू आपण.
हा बर, तुम्हाला काय गोष्ट सांगतो की, सांगितलो की,
गोष्ट सांगणार होतास हा, मग सांग ना, सांग ना, सांगायला सांग त्याला.
मग सांगतोय की
अरे सांग ना बाबा, बोल पुढे.
गोष्ट सांगितलं की.
अशी गोष्ट असते.
नुसतं शब्द दोनच वापरतोय. गोष्ट सांगितली की गोष्ट सांगितली की ही पद्धत झाली काय तुझी बोलण्याची? काय? अरे ही पद्धत झाली काय गोष्ट?
ह्या तुमच्या असल्या फटांगड्यामुळे माझी गोष्ट सांगायची विसरून जातंय सगळं.
असं बर, हे खाली ठेवतो.
हा हा.
आता चालू कर, काय असेल ते तुला जे काय येतंय ते सांग.
ए जुड जुडल्या, तू सांग की गोष्ट.
चल चल, काय म्हणतोय बघ.
सांगायला लावली, तुला सांगायला लावली,
हा, अरे तुला येते म्हणून म्हणतो रे
तुला काय येत? हा, तुला काय येत?
गोष्ट.
महाराज गोष्ट ऐकायची आहे, या पुढं.
होय, अरे पुढेच आहे.
महाराज बारीक कान देऊन ऐका.
आ
हा, गोष्ट बारीक कान देऊन ऐका.
बारीक म्हण.
हा.
मला तर प्रत्येक वेळेला खाली वाकायची वेळ आणताय हरामखोरानो. अरे मी राजा आहे.
ए
महाराज आहो,
अरे तुम्ही उभा आणि मला वाकायला लावताय मध्ये.
पण गोष्ट सांगताना मध्ये अजिबात बोलायचं
बोलायचं नाही.
अरे बोलत नाही पण तुम्ही सांगितली तरी पाहिजे ना.
या इथं समोर
हा, येतो बरं.
ठीक आहे.
गोष्टच ऐकायचं ना,
होय, गोष्टच ऐकायची आहे.
ए लांबडी सांगायची, लांबडी.
लांबडी सांगतो की मी,
हा, लांबडी सांग.
थोडक्यात सांगितलं पाहिजे.
थोडक्यात कशाला, लांब सांग.
सांगू का महाराज?
हा,
अरे सांग, विलंब लावू नका.
ऐका की, हा सांगतो ऐका तर.
होय,
ऐकू दे का?
ए तू आता मध्ये बोलू नको.
मी नाही बोलत.
महाराज
तू हरामखोर पाठीमागे हो. बोल.
गोष्ट सुरुवात करतो गोष्ट सांगायला.
हा
एक होती म्हातारी,
बर, भरपूर आहे तिथे.
तिथं पण आहे ती.
हा आहेत, म्हातारे आहेत.
म्हातारी ती म्हातारी नाही.
मगाची ना.
हा
महाराज एक होती म्हातारी आणि ती लईच म्हातारी होती हो
हा हा, अगदी बरोबर आहे. सांगताना व्यवस्थित सांगतोय.
हा,
एक होती म्हातारी आणि ती लईच म्हातारी होते.
म्हातारी,
तू काय रे मान हलवतोय ढोलकीवाल्या? लक्ष दे त्याच्याकडे.
आणि एक होती म्हातारी आणि ती लईच म्हातारी होती हो,
हा असं
आणि तिला तिला कोणच नव्हतं.
बर.
आणि एक होती म्हातारी
हा
आणि तिला कोणच नव्हतं हो.
असं किती वेळा झाले त्याचे रे हे शब्द?
कसं आहे, ती म्हातारी आहे म्हणून.
हा हा असं एक होती म्हातारी आणि ती होती म्हातारी.
नव, अजून सांगायचंय, अजून आवाज अजून सांगायचंय.
किती वेळा तेच शब्द वापरतोय आणि ती एकटीच होती. पुढे कोण बोलायचंय?
आपण सांगू दे की पुढचं,
ज्या वेळेस माझ्या हंटरचे फटके पडतील त्याच वेळेला तुझ्या तोंडातून शब्द निघतोय.
तेव्हाच पुढचं आठवा सुरुवात होती हो.
असं म्हणजे दुर्गा देवी घालवायच्या अगोदर तुमच्यावरतीच बाण टाकले पाहिजेत.
सांगू पुढं.
सांग रे.
एक होती म्हातारी आणि ती लईच म्हातारी होती,
हा बोल बोल.
लईच म्हातारी होती हो.
आईला या म्हातारीच्या
आणि ती लहानपणीच वारली.
हरामखोरा, झाली तुझी एक होती म्हातारी आणि ती लयच म्हातारी आणि लहानपणीच वारली.
इकडे इकडे. नवा
हे कोणता शब्द वापरतोय?
नवा, ती होती म्हातारी, ती लईच म्हातारी होती आणि ती लहानपणी कावर मरली?
लई म्हातारी होती.
हरामखोरा, ही सांगायची काय रे? मी जरा आता तुमच्याशी थट्टा मस्करी झालेले आहे. मी आज राजमहालामध्ये आराम करत आहे. कोणी जरी आला तर माझ्या.